नमस्कार, मराठी स्टॉक मार्केट. आज आपण शिकणार आहोत कॅन्डलस्टिकचे प्रकार आणि कॅन्डलस्टिक्स कशी रीड करायची असते ते आज आपण शिकणार आहोत. तर बघूया कॅन्डलस्टिक्स म्हणजे काय. आता कॅन्डलस्टिक्स ही कोणत्याही शेअरच्या किमतीची मुवमेंट दाखवण्याची पद्धत आहे. म्हणजेच आता एक कॅन्डल आहे, एक कॅन्डल ही 5 मिनिटाची कॅन्डल्स दाखवण्याच्या टाईम जे फ्रेम आहेत, टाईम फ्रेम आहे ते वेगवेगळे आहेत. 5 minute, 10 minute, 15 minute, 1 hour, 1 day अशा कॅन्डल दाखवण्याच्या टाईम फ्रेम वेगवेगळे आहेत. मग आपण कोणतीही पर्टिक्युलर कॅन्डलस्टिक्स घेऊन त्यावर आपण अभ्यास करूया. समजा 5 मिनिटची कॅन्डलस्टिक्स घेतली तर त्या 5 मिनिटाच्या 5 मिनिटमध्ये तो शेअर किती वर जातो, किती खाली जाते हे आपल्याला समजते. तेव्हा ती कॅन्डलस्टिक्स तयार होते. आता शेअर्सना असणारी मागणी आणि शेअरचा पुरवठा यामुळे शेअरची किंमत खालीवर होत असते आणि तेव्हाच ती कॅन्डलस्टिक्स तयार होत असते, कॅन्डलस्टिक्स तयार होत असते. आता बघूया कॅन्डलस्टिक्समधले मेन जे 4 पॉईंट आहेत ते 4 पॉईंट बघूया. आता एखाद्या शेअरची किंमत ओपन झाली, कितीपर्यंत वर म्हणजेच हाय गेली आहे, कितीपर्यंत खाली म्हणजे लो गेली आहे, किती किमतीला बंद झाली ते आपल्याला कॅन्डलस्टिक्सवरून समजते. आता समजूया, आता एखादा शेअर किती किमतीला ओपन झाला आहे. आता समजा आपण तुम्ही 10 मिनिटाची कॅन्डलस्टिकचा 10 मिनिट कॅन्डलस्टिकची पॅटर्न, 10 मिनिट कॅन्डलस्टिकचे टाईम फ्रेम लावलेले आहे चार्टमध्ये, तर तिथे 10 मिनिटाच्या सर्व कॅन्डल दिसणार तुम्हाला. पूर्ण आतापर्यंतच्या जेवढ्या कॅन्डलस्टिक्स आहेत त्या पूर्ण 10 मिनिटाच्या दिसणार. मग त्या पर्टिक्युलर 10 मिनिट कॅन्डलस्टिक्समध्ये ती कॅन्डलस्टिक्स कितीला ओपन झाली, ती कॅन्डल कितीला ओपन झाली हे आपल्याला त्या कॅन्डल्सवरून समजते. कितीपर्यंत हाय म्हणजेच कितीपर्यंत वर गेली, की त्या कॅन्डल्सने कितीपर्यंत वर गेलेले ते आपल्याला समजते. कितीपर्यंत खाली म्हणजेच आता समजा कॅन्डलस्टिक्स, आता ते तुम्हाला पुढे सांगून देतो, कॅन्डलस्टिक्स कितीपर्यंत लो गेले आहे ते समजते, किती किमतीला बंद झाली हे आपल्याला ह्या कॅन्डलस्टिक्सवरून समजत असतं. आता कॅन्डलस्टिक्स हे दिवसाची, तुम्ही म्हणसाल कॅन्डलस्टिक्स एकच असते, कॅन्डलस्टिक्स हे टाईम फ्रेमवर अवलंबून असतं. 1 minute, 3 minute, 5 minute, 10 minute, 15 minute अशा वेगवेगळ्या प्रकारच्या कॅन्डल टाईम फ्रेम आहेत. त्या टाईम फ्रेमचा आपण अभ्यास करतो, मग आपल्याला समजते कॅन्डलस्टिक्स. आणि या सगळ्या हे जे 4 पॉईंट आहेत त्याचे 4 पॉईंट जर आपल्याला लक्षात आले तर आपल्याला कॅन्डलस्टिक्स रीड करायला म्हणजेच कॅन्डलस्टिक वाचायला समजते. त्यानंतर आपण ती कॅन्डलस्टिक्स वाचू शकता आणि आपल्याला समजू शकते की तो स्टॉक कसा आहे. चला तर पुढे बघूया आपण नॉर्मल कॅन्डल. आता बघा ही नॉर्मल कॅन्डल आहे, ही नॉर्मल कॅन्डल म्हणजे साधी कॅन्डल आहे. आता ह्या कॅन्डलचा जो मेन पार्ट आहे तो बघा. आता बघा एवढा जो पार्ट आहे अप्पर शॅडो हा एवढा पार्ट आहे, अप्पर शॅडोचा एवढा पार्ट आहे, त्यानंतर लोअर शॅडोचा जो आहे एवढा पार्ट आहे. आता त्यानंतर जी मेन बॉडी आहे, रिअल बॉडी एवढी आहे, रिअल बॉडी एवढी आहे, रिअल बॉडी. मग आता इथे बघा ओपन झालेली कितीला आहे, ओपन वर झाला आहे, ओपन आहे, इथे ओपन झाला, क्लोज इथे झाला. ह्या शेअरचा शेअर मार्केट तो पर्टिक्युलर 10 मिनिटाची कॅन्डलस्टिक आहे. या 10 मिनिटाच्या कॅन्डलस्टिकमध्ये तो एवढ्यापर्यंत लो गेला, एवढ्यापर्यंत त्याने हाय मारली आणि इथपर्यंत त्याने ओपन जो शेअर मार्केट 10 मिनिटाची कॅन्डलस्टिक्स आपण लावली तेव्हा तो शेअर ह्या प्राईजला ओपन झाला आणि ह्या जे क्लोज आहे ह्या प्राईस क्लोज झाला, तेव्हा आपण ती कॅन्डलस्टिक्स असं होऊ शकते, तेव्हाच ती कॅन्डलस्टिक्स तयार झाली ना. आता कॅन्डलस्टिक्स होण्यासाठी आपल्याला 4 गोष्टीची गरज आहे. एक म्हणजे ओपन होणं, क्लोज होणं आणि शेअर मार्केटमध्ये लो जाणं आणि तो कॅन्डलस्टिक्स त्या टाईम फ्रेममध्ये हाय जाणं. तेव्हा हे 4 पॉईंट जेव्हा भेटतील तेव्हा आपण ती कॅन्डलस्टिक्स एक रीड करू शकतो, एक कॅन्डलस्टिक्स तयार करू शकतो आणि मग आपल्याला समजू शकतं. आता हे जे मेन पार्ट आहे ते पार्ट फक्त लक्षात ठेवा. अपर शॅडो कशाला म्हणतात, रिअल बॉडी केवढ्या पार्टला म्हणतात, लोअर शॅडो केवढ्या पार्टला म्हणतात आणि high price, open price, close price, low price हे आपल्याला हे 4 पॉईंट समजल्या ना, हे 4 पॉईंट आपल्याला लक्षात ठेवून हे 4 पॉईंट समजल्यानंतर आपल्याला जे कॅन्डलस्टिकचे मेन प्रकार आहेत ते कॅन्डलस्टिकचे मेन प्रकार आपल्याला समजणार आहेत. तर पुढचा बघूया आपण. आता हे जे आहे, आता कॅन्डल्स, आता शेअर मार्केटमध्ये फक्त दोन प्रकारच्याच कॅन्डलस्टिक्स, दोन प्रकारच्याच कॅन्डलस्टिक असतात. एक म्हणजे आपले लाल कॅन्डल आणि दुसरी म्हणजे हिरवे कॅन्डल. आता बघा हिरवे कॅन्डल आणि लाल कॅन्डल. आता ही हिरवे कॅन्डल्स तयार कशी होते आणि लाल कॅन्डल कशी तयार होते ते समजूया. आता तुम्हाला निरीक्षण केल्यानंतर समजेल की इथे 4 पॉईंट आहेत. मी मागाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याला फक्त कॅन्डल्स तयार करताना 4 पॉईंटचीच गरज आहे. ती 4 पॉईंट कोणते? ओपन, क्लोज, हाय, लो, हे 4च पॉईंट इथे आहेत. परंतु हाय आणि लो हे लाल आणि हिरव्या कॅन्डलमध्ये सेम पोझिशन आहे, सेम जागेवर आहेत आणि ओपन आणि क्लोज यांच्या ज्या पोझिशन आहेत ते चेंज झालेले आहेत. तुम्हाला निरीक्षण केल्यानंतर हे समजून येईल. आता बघा, हो का, ओपन हिरव्या कॅन्डलमध्ये ओपन झालेले इथं प्राईस आहे आणि लाल कॅन्डलमध्ये ओपन इथं झालेलं आहे, ओपन इथं झालेलं आहे आणि क्लोजमध्ये लाल हिरवे कॅन्डलमध्ये क्लोज झाला आहे इथं आणि लाल कॅन्डलमध्ये क्लोज कुठं झाला आहे, ओपनच्या खाली. तर तुम्हाला समजून येईल की आता बघा हिरवे कॅन्डल कधी तयार होते आणि लाल कॅन्डल कधी तयार होते तुम्हाला सांगतो मी. आता ओपन, आता शेअर मार्केटमध्ये आपण जेव्हा चार्ट ॲनालिसिस करतो तेव्हा आपण टाईम फ्रेम लावतो. टाईम फ्रेम 5 मिनिटची लावली, त्या टाईम फ्रेममध्ये 5 मिनिट. आता ती 5 मिनिटची टाईम फ्रेम लावल्यानंतर अशा दोन्हीपैकी कुठली, अशा दोन प्रकारच्या कॅन्डलपैकी कोणती तरी एक कॅन्डल तयार होते तिथे. मग ते कॅन्डल जे वेगळे प्रकार आहेत ते कॅन्डल होऊ द्या, पण तो आपण लाल कॅन्डल आणि हिरवी कॅन्डल कसे तयार होते ते आधी शिकणार आहोत. आता 5 मिनिटाची कॅन्डल फ्रेम लावलेली आहे. आता 5 मिनिटाच्या कॅन्डल फ्रेममध्ये तो ओपन झाला. आता तो ओपन 100 रुपयाला झाला आहे.
ओपन आता तुम्ही अभ्यास करताना आधी तयार करून बघायचं, नोट्स आणि पेन घेऊन शेअर तयार करून बघायचं. ओपन किती झाला? 100 रुपयाला. ओपन किती झालेला आहे इथे बघा, मी दावतो. ओपन इथे झाला 100 रुपयाला. त्यानंतर त्याने त्या 5 मिनिटामध्ये हाय मारलेला आहे 110 रुपये, इथपर्यंत हाय मारला. एक्झाम्पल म्हणून 110 रुपये. ओपन होताना 100 रुपयाला ओपन झाला, 110 रुपये पर्यंत हाय मारली, तर हा कॅन्डल असा होऊन असा वर गेला. त्यानंतर लो आलेला आहे 90 रुपयेपर्यंत आणि क्लोज त्याच 5 मिनिटमध्ये तो शेअर किती प्राईजला क्लोज झाला, तर तो झालेला आहे 105 रुपयाला, 105 रुपयाला. मग आता समजा कॅन्डल कशी तयार होणार आहे, आता तुम्हाला एकदा दावतो. हो का, हे बघा, ओपन झाला 100 रुपयाला, इथे ओपन झाला, त्याने त्या पर्टिक्युलर टाईम फ्रेममध्ये तो 110पर्यंत गेला आहे, 110पर्यंत इथपर्यंत गेला. त्यानंतर तो लो पण किती मारला आहे, पण 90पर्यंत मारला, इथपर्यंत आला. आणि क्लोज होताना, मार्केट क्लोज होताना तो क्लोज किती झाला, इथे क्लोज झाला, म्हणजेच 95ला क्लोज झाला. तर कॅन्डल कशी तयार होते, अशी कॅन्डल तयार होते, अशीच कॅन्डल तयार होते. ओपन होताना ओपन झालेला आहे इथे, हाय त्या 5 मिनिटामध्ये हाय मारलेला एवढा, लो एवढा गेलेला आहे, क्लोज एवढा झालेला आहे. आता क्लोज होताना इथे वर झाला. जेव्हा असे समजा की असे लक्षात येते यावरून की जेव्हा ओपन होताना ओपन 100ला झाला आहे आणि त्या ओपन प्राईजपेक्षा जेव्हा शेअर तो स्टॉक आहे ओपन झालेल्या प्राईजपेक्षा जास्त किमतीने जर क्लोज झाला तर हिरवी कॅन्डल तयार होते. आता मग 100 रुपयाला ओपन झाला आणि 105 रुपयाला किंवा 110 रुपयाला क्लोज झाला तर ग्रीन कॅन्डल तयार होते, हिरवी कॅन्डल तयार होते. या उलट आणि याच्या उलट हिरव्या कॅन्डलमध्ये तयार हो, आपल्या याच्या उलट लाल कॅन्डलमध्ये तयार होत, लाल कॅन्डल तयार होते. आता मग तुम्हाला समजलं असेल हो का, ओपन कुठे झाले आहे ते, ओपन वर झाला आहे. स्टॉक ओपन होताना इथेच झाला आहे, ओपन होताना इथेच झाला आहे, पण हा क्लोज होताना खाली गेला, खाली क्लोज झाला आहे, जो लो बॉडीपेक्षा आहे त्यापेक्षा खाली. ओपन इथे झाला आहे, ओपन इथे, क्लोज इथे झाला आहे. हा क्लोज जेव्हा इथे तयार क्लोज इथे होईल तेव्हा तो हिरवी कॅन्डल तयार होते आणि तो हाच तो क्लोज इथे झाला असल्यामुळे तो लाल कॅन्डल तयार झाले आहे. आता तुम्हाला इथे पण समजून आले असेल की जेव्हा शेअर मार्केट, जेव्हा स्टॉक 5 मिनिटाच्या कॅन्डलमध्ये किंवा कोणत्याही पर्टिक्युलर टाईम फ्रेममध्ये जर ओपन प्राईसपेक्षा कमी प्राईजने क्लोज झाला तेव्हा ती कॅन्डल लाल कॅन्डल बनते. आता मग तुम्हाला समजले असेल ओपन कॅन्डल, ओपन हा एक्झाम्पलसाठी ओपन हा 100 रुपयाला झाला, हाय त्याने 105 रुपयेपर्यंत गेलेला आहे, लो हा 80पर्यंत गेलेला आहे, परंतु क्लोज होताना तो शेअर 90च्या प्राईसला क्लोज झाला आहे, तेव्हा ती कॅन्डल लाल कॅन्डल तयार झाली. आता ग्रीन कॅन्डल, तेव्हा हिरवी कॅन्डल जी आहे, हिरवी कॅन्डल तुम्हाला समजले असेल, हिरवी कॅन्डल आणि ग्रीन कॅन्डलमधला फरक समजला असेल. आता अजून एकदा सांगतो, ओपन आणि ओपन प्राईसपेक्षा जास्त प्राईसने जर क्लोज झाला तर ती हिरवी कॅन्डल तयार होते, आणि ओपन प्राईसपेक्षा कमी प्राईसने जर क्लोज झाला तर ती कॅन्डल लाल कॅन्डल तयार होते. चला आता तर पुढे बघूया आपण कॅन्डलस्टिकचे प्रकार. आता कॅन्डलस्टिकचे प्रकार, आता कॅन्डलस्टिकचे जे दोन मेन प्रकार आहेत, प्राईजवरून दोनच मेन प्रकार पडतात, ते म्हणजे bullish candle आणि bearish candle. आपण ते कॅन्डलस्टिकचे प्रकार आहेत ते एकदा बघून घेऊया. परंतु त्याच्या आधी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ज्या ग्रीन आणि रेड कॅन्डल आहेत त्या कॅन्डलचं वैशिष्ट्य सांगतो. जेव्हा ग्रीन कॅन्डल असते तेव्हा ती शेअरची प्राईज आहे, प्राईज वाढत असते, वाढती असते, म्हणजे तो शेअर वाढण्याच्या दृष्टीने असतो, वाढण्याच्या दृष्टीने नसून तो शेअर अप ट्रेंडमध्ये असतो. आणि जेव्हा रेड जे केव्हा असते कॅन्डल तयार होते, रेड कॅन्डल असते, तेव्हा तो शेअर डाऊन ट्रेंडमध्ये असतो. असे काही नाही की पर्टिक्युलर एक कॅन्डल रेड तयार झाली की तो डाऊन ट्रेंडमध्ये आहे, परंतु असं बोललं जातं जेव्हा ग्रीन कॅन्डल आहे ती ग्रीन कॅन्डल अप ट्रेंडमध्ये, डाऊन कॅन्डल डाऊन ट्रेंडमध्ये. आता बुलिश कॅन्डललाच, जी bullish candle आहे त्या बुलिश कॅन्डलला ग्रीन कॅन्डल असे म्हटले जाते. इथे लिहिले आहे bullish candle ही हिरवी असते आणि या कॅन्डलला तेजीचे कॅन्डल असे पण म्हणतात. आता कॅन्डल आपण पुढे बघणार आहोत. आणि bearish candle ही लाल असते, या कॅन्डलला मंदीचे कॅन्डल असे पण म्हणतात. आता समजून घ्या, मेन पॉईंट लक्षात ठेवा. कॅन्डलस्टिकचे मेन कॅन्डलस्टिक शिकण्यासाठी तुम्हाला समजणे गरजेचं आहे. ओपन कितीला होणे, ओपन कितीला झाले आहे, हाय किती गेला आहे, क्लोज किती गेला आहे, क्लोज कितीला झाला आहे आणि लो किती गेला आहे, हे तुम्हाला 4 पॉईंट लक्षात ठेवणे गरजेचं आहे. त्यानंतर bullish candle ही हिरवी कॅन्डल असते आणि bearish candle ही लाल कॅन्डल असते. बुलिश कॅन्डललाच तेजीचे कॅन्डल असे म्हटले जाते आणि bearish कॅन्डललाच मंदीचे कॅन्डल असे पण म्हणतात. आता आपण कॅन्डल्स बघूया. आता बघा, ही bullish candle आहे. आता हे बुलिश कॅन्डलमध्ये कसं झालं आहे, सेम नॉर्मल जेव्हा आपण मागे एक्झाम्पल पाहिलं ती तशीच कॅन्डल आहे, ही bullish candle. आता ओपन झाले असेल, एक्झाम्पल घ्या, ओपन 100 रुपयाला झाले आहे. ओपन तुमचा जो स्टॉक आहे तो इथे ओपन झाला आहे, क्लोज इथे आहे, हाय तो पर्टिक्युलर टाईम फ्रेममध्ये इथे हाय इथपर्यंत हाय गेला आणि लो इथपर्यंत आलेला आहे, लो इथपर्यंत आला आहे. तर तेव्हा तुम्हाला समजतं की तेव्हा तुम्हाला समजलं असेल की ओपन 100 रुपयाला झाला आहे, त्या 5 मिनिटांमध्ये 110 रुपये हाय गेलेला आहे, 90 रुपयापर्यंत लो गेलेला आहे. परंतु 5 मिनिटाची कॅन्डल 5 मिनिटं संपत असताना तो कॅन्डल ती जो कॅन तो जी ती जी प्राईज आहे ती प्राईज 100 रुपयाच्या वरच क्लोज झाली आहे, 100 रुपयाच्या वरच क्लोज झाली आहे. त्यामुळे ती कॅन्डल bullish candle आहे असं आहे. नंतर आपण bearish candle आहे ते आता बघा, ओपनिंग प्राईज कधी पण तुम्हाला समजण्यासाठी ओपनिंग प्राईज जी आहे नेहमी राईट साईडला लिहायची. ओपनिंग आता तुम्हाला सांगतो, ओपनिंग आता ही कॅन्डल आहे, हे कॅन्डल आहे. आता ओपन झालेली प्राईज आहे. आता शेअर मार्केट ओपन होतं, कॅन्डलस्टिक तुम्ही स्वतः रीड करता शिका, तेव्हा कॅन्डल्स ओपन झालेली ओपन प्राईज येथे लिहायची, येथे लिहायची. आणि हाय आहे तो हायवरच लिहिणार, लो आपण खालीच लिहिणार. आणि जी क्लोजिंग प्राईज आहे लेफ्ट साईडला इथे लिहायची, म्हणजे तुम्हाला रीड करण्यास समजण्यास सोपे जाते. आता ओपन जर इथे होत असेल तर क्लोज इथे असेल, कधी पण लिहिताना असंच लिहायचं. मग ती कॅन्डल्स लाल कॅन्डल असो किंवा रेड कॅन्डल, आपले हिरवी कॅन्डल असो, आता हिरवी कॅन्डल असो किंवा लाल कॅन्डल असो. आता समजा तुमच्याकडून सांगितल्याप्रमाणे आता मी तुम्हाला जी दावली होती कॅन्डल, ती कॅन्डल होती लाल कॅन्डल तयार होती. हे बघा, हे तर असं होत आहे. हे जर ओपन इथे लिहिलं आपण तर तो कॅन्डल पॉईंट 5 मिनिटामध्ये तर क्लोज इथे झाला तर ही कॅन्डल लाल कॅन्डल तयार झाली. आणि याच्या उलट हाय आहे, हा लो आहे. आता समजा ओपन इथे झालेले आहे 100 रुपयाला, आता 90 इथे हाय आहे, इथे लो आहे, इथे क्लोज झाले आहे. आणि हाय असेल ते असेल, आपल्याला हायचे घेणं देणं नाही, आपल्याला फक्त कॅन्डल्स समजणं गरजेचं आहे. 100 रुपयाला ओपन झाली, क्लोज इथे झाली, आपण हे कॅन्डलस्टिक्स तयार करू शकतो. असे कॅन्डलस्टिक्स तयार करावे लागतात. ओपनिंग प्राईस, क्लोजिंग प्राईस हे असं आहे, आपल्याला समजलं पाहिजे. ओपनिंग प्राईस नेहमी राईट साईडला लिहायची आणि क्लोजिंग प्राईस नेहमी लेफ्ट साईडला लिहायची, त्यावरून आपल्याला वाचण्यास आणि समजण्यास सोपे जाते. आता आपण पुढे बघूया bearish candle. आता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बुलिश कॅन्डलच्या विरुद्ध जी bearish candle ओपन झालेली आहे, कुठं ओपन कुठे होत आहे, ओपन वर झाले आहे, ओपन इथे. आणि हाय आणि लोचा काही संबंध येत नाही. आपण जेव्हा कॅन्डलस्टिक शिकतो तेव्हा हाय जाऊ द्या वर, लो जाऊ द्या खाली, त्याचा काही संबंध नाही. ओपन झाली वर, क्लोज जेव्हा क्लोज जी कॅन्डल आहे पर्टिक्युलर टाईम फ्रेममध्ये ओपनच्या ओपन प्राईजपेक्षा खाली क्लोज होते, खालीच्या प्राईजला कमी क्लोज होते, तेव्हा ती कॅन्डल क्लोज तयार, तेव्हा ती कॅन्डल लाल कॅन्डल तयार होते. असं आहे bearish candle. आणि bearish candle हे मंदीचे कॅन्डल, मंदीचे लक्षण मानलं जातं, मंदीचे लक्षण मानलं जातं. आणि bullish candle हे तेजीचे लक्षण मानले जाते.